नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं 8 जानेवारी रोजी वेद शैक्षणिक संकुल येथील सभागृहात व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन करून पूजन करण्यात आलं. पत्रकार दिनाचे औचित्य साधून कळंब तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रतिनिधी बिलाल कुरेशी.
बरं, आजचा जे व्हॉइस ऑफ मीडियाचा कार्यक्रम झाला, आज फार उत्कृष्ट समाधानकारक कार्यक्रम झाला. जे सत्कारमूर्ती, बाकी त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, ह्या सगळे चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आणि ज्या लोकांचं नियोजन ह्या म्हणजे व्हॉइस ऑफ मीडिया कळंब शाखा यांचं नियोजनसुद्धा अतिउत्कृष्ट होतं, चांगल्या पद्धतीचं होतं, समाधान वाटलं. चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सत्कार झाला इतर जे उपस्थित होते, नावाजण्याजोगं. आणि लौकिकाला कळंबच्या लौकिकामध्ये अजून एक तुरा शिरपेचा तुरा लावण्यासारखा कार्यक्रम झाला.